जगदंबा माता की जय.
कळालं का कोण आलं असं नगरामध्ये? भिकारण आली महाराज मागायला. एवढी सुंदर होती, गली गलीने फिरत होते. हौसा ये ग कौसा ये, बाळाला तुझ्या जाईचं काजळ घे. अशा प्रकारचं पहिल्या काळामध्ये म्हणत बघा, वाड ग बया, राजाची आई, गोंद्याची आई, भाकर वाढ म्हणत होते का नाही? हा. तर अशा प्रकारची.
घे सुया घे.
दाबण घे.
टकल्याला पिना घे.
टकल्याला कंगवा घे. हो, पण आता दातवरच कोणी लाविना महाराज. तर अशा पद्धतीची सुंदर होती आणि तिच्यावर एका राजकुमाराचं मन गेलं महाराज. बघितलं आणि त्यानं सांगितलं, बाबा, ही भिकारीणीच मला पत्नी करून घ्यायची आहे. त्यांनी सांगितलं, अरे तू राजकुमार आहेस, नाही पण सुंदर होती ना एवढी. तिच्यापाशी गेला. अगं म्हणाला, ए, लग्न करायचंय मला, राणी होती का तू? राज्याचं तुला वैभव भोगायला भेटल. तिने सांगितलं महाराज, कारण ती वळणबाज होती, आई वडिलाचं ऐकणार होती, आताच्या मुलीसारखी नव्हती. तिने सांगितलं, तुम्हाला लग्न करायचं ना, माझ्या बाबाकडे जा म्हणे, बाबाला विचारा. आता ते मुलगा बाबाकडे गेला आणि म्हणू लागला, तुमच्या मुलीला मागणी घातली म्हणे मी, द्या मला तुमची मुलगी. आता ते म्हणू लागले, आम्ही भिकारी आहेत, गरीब आहेत, तुम्ही राजे आहेत, काय हरकत नाही म्हणे, द्या.
केलं की महाराज, लग्न केलं त्यांचं आणि लग्न करून घरी गेली. आता घरी गेल्याच्या नंतर काय असतं आपल्या इथं, देवधर्म झाले म्हणजे पहिली पूजा सत्यनारायणाची असते. सत्यनारायण घातला, पंक्ती उठल्या, मग महिला मंडळी आलेल्या म्हणू लागल्या, अगं नाव घे ना बाई, नाव घे ना. आता ते म्हणू लागली, मी काय बाई शिकलेली आहे का काय, मला कसलं नाव येणार आहे, मी काय ह्याचं नाव घेऊ? घे म्हणे कसलं तरी घे नाव, नाव घे. आता ते नाव घेऊ लागली. काय नाव घेऊ लागली महाराज? काय म्हणू लागली? पांढऱ्या पांढऱ्या दुधावर पिवळी पिवळी साय, पांढऱ्या पांढऱ्या दुधावर पिवळी पिवळी साय, आणि राजाचं नाव घेते रोटी वाढ ग बाय. बघा आता, रोटी मागण्याची गरज आहे का तिला? पण तिचं वळण मूळ स्वभाव जाईना. म्हणून सांगितलं, माणसाचा मूळ स्वभाव जात नसतंय, कारण स्वभावाला औषध नसतंय. राजियाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगी सिद्धी पावे. अहो, राजाची कांता झालेली, तिला मागायची गरज आहे का? पण स्वभावाला औषध नाही. पडिले वळण इंद्रिया सकळ, भाव तो निराळा नाही तुझा. वळण पडलं होतं इंद्रियाला. म्हणून नहुष राजाला मृत्यू लोकामध्ये राहिला होता आणि ययाती राजाला 1000 वर्ष आयुष्य दिलं होतं मुलाकडून महाराज. कारण शाप दिला होता. शुक्राचार्याची मुलगी देवयानी तिची पत्नी होती. म्हातारपणी येईल लवकर म्हणून शाप दिला होता. तर त्याची काही तृप्ती झाली नव्हती, म्हणून त्यानं मुलाचं आपलं वय तारुण्य घेतलं होतं आणि म्हातारपण मुलाला दिलं होतं आणि 1000 वर्ष तारुणपण भोगलं होतं, पण त्याची काही तृप्ती झाली नव्हती, म्हणून त्यानं वापस करून पुण्याच्या बळावर स्वर्गात आला होता. पण स्वभावाला औषध नाही. शचीची मागणी केली, हे अनुसूचित होतं महाराज, चांगलं नव्हतं. समजावलं पण ऐकत नव्हता. काय करायचं? शची शरण गेली बृहस्पतीला, गुरुदेव उपाय सांगा. गुरुदेवाने सांगितलं, मा भगवतीची प्रार्थना कर, पूजा कर, आई जगदंबे तुला प्रसन्न होईल, काहीतरी तुला सांगेल. शचीनं तसंच केलं महाराज. देवी प्रसन्न झाली आणि तिला सांगितलं, जा सरोवरामध्ये कमळाच्या देठामध्ये इंद्रदेव लपलेला आहे, ब्रह्महत्या पाठीशी लागलेला आहे. हत्या, ब्रह्महत्या चांगलं नाही, ह्याला साडेसाती म्हणतात. एकदा का साडेसाती माणसाच्या मागं लागली तर सुधरत नसतंय. तुका म्हणे पापे आणि येते रोगाची या, रोगाच्या नावानं आपल्याकडे पाप येत असतंय.
रोगाची रूपे.
हा, रोगाची या रूपे. आमचे विशाल महाराज हे आहेत बरं का, कीर्तनकार आहेत, भागवतकार आहेत, त्यांनी सांगितलं माझा पण काही अभ्यास झाला नाही.
इथं सगळेच कलाकार, सगळेच महाराज आहेत खरं जर, मी तर सगळ्यात लहान आहे. <laughs> तर ह्या पद्धतीनं महाराज सची गेली आणि सांगितलं. इंद्राला वाटलं, तू कशी काय इकडं आलीस? तिनं मला देवीने सांगितलं म्हणे. काय करू स्वामी, माझ्या मागे ते राजा लागलाय, नहुस राजा. या संकटातून मी कसं माझं पाठीवर तर कसं काय मी जगू आता? त्यांनी सांगितलं, तू असं कर, कारण आतापर्यंत जे स्वारी रथाला जे झोपलेले असतात, घोडे असतात, नंदी आहे, अनेक प्रकारचे म्हणजे रथाला झोपलेले तर, पण तुला ज्यावेळेस जायचंय ना राजाकडं, राजाला मागणी अशी कर की तिच्या रथाला कोण झोपलं पाहिजे? ऋषी मुनी झोपले पाहिजे महाराज. हे किती अनर्थ आहे, कारण ऋषीमुनी माहिती आहे का शाप देतात हे कळालंच होतं. त्यांनी तसाच तिने सांगितलं राजाकडे जाऊन, राजा मी यायला हरकत आहे, मी तुझी पत्नी व्हायला हरकत आहे, इंद्रायणी व्हायला हरकत आहे, पण माझी आट मान्य करावं लागेल तुला. काय आट आहे? मला घेऊन जाय तुझ्या घरी आणि तू माझ्या रथाला काय ऋषीला झोप आणि मी त्या रथामध्ये बसून येईन. ठीक आहे म्हणे. उतावळ झाला होता राजा. ऋषीला बोलून घेतलं सगळ्या आणि रथाला झोपले आणि त्याला घाई झाली होती जायची. सर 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 म्हणत होता, चला पटकन. आता चलत नव्हते म्हणून त्यानं काय केलं, चाबकाचे फटके देऊ लागला. आता त्याच्यामध्ये ऋषी होते महाराज, आमचा दुर्वास ऋषी होते, खूप रागीट स्वभावाचे आहेत. त्यांनी सांगितले, राजा अरे एक दिवस तू अजगर होऊन पडशील, मृत्यू लोकामध्ये सर्प होऊन पडशील. शाप दिला महाराज. तात्काळ सर्प झाला नहुस राजा. मग हे आनंदाची बातमी इंद्राला कळाली आणि सगळे देव गेले आणि भगवतीच्या कृपेने इंद्रदेवाला वापस आणलं आणि पदावर बसविलं. मग हे असे शाप सांगितले, ह्या शापापासून कुणीच सुटलं नाही. याच सांगू लागले नारदांना, देव देऊ शकले नाही तर आपली काय कथा आहे, मला बघा. दीपामध्ये जन्म झाला मत्स्यगंधाच्या पोटातून, एवढे मी ग्रंथ लिहिले. पुढे मी काय केलं, महाभारतामध्ये सगळ्यांना सह्य केलं आणि सगळ्यांना मेलेल्यांचं दर्शन करून दाखवलं मी. धर्माला, द्रौपदीला, सगळ्यांना जेवढे त्यांचे नातेवाईक रणात मेले होते त्यांचं दर्शन करून दाखवलं. किती दुःख भोगावं लागले. अहो देव नारद म्हणू लागले, तुमचं तर काहीच नाही, मी रातना दिवस देवाचं चिंतन करतोय, मला तर संसार माहित नाही, काहीच नाही, पण ह्या मायेनं मला सध्या सोडलं नाही. कसं सोडलं नाही? मी आणि पर्वतराज म्हणजे माझा मामा एकदा आम्ही फिरत फिरत निघालो आणि पृथ्वी लोकात आलो. आम्ही बोलणी केली होती, माया मोहामध्ये गुंतायचं नाही, कारण 4 महिने आपण तपश्चर्या करायच्या, तीर्थयात्रा करायच्या, कारण 4 महिने नदी अशुद्ध असतात महाराज, वर्ज्य असतात. 4 महिने नदीची आंघोळ करायची नसते, म्हणून तीर्थयात्रा करायच्या. त्याच पद्धतीनं आले. काही जर घडलं तर सांगायचं एकमेकाला. असं करीत करीत नल राजाच्या नगरामध्ये गेले. नल राजाची दमयंती होती बरं का. ही दमयंती दुसरीच होती बरं का, ही दुसरी म्हणजे पहिली नाही, कारण ती छोटी होती. आणि 4 महिने तिथंच राहिले, काकड्या करायचे, भजन करायचे. आता तिथं त्या दोघांचं बी मन दमयंतीवर जडलं महाराज. पण दमयंतीला फक्त कोण आवडत होतं? नारद ऋषी आवडत होते. पंडित होते, गायन होते. एवढं गायन कुणालाच येत नाही महाराज नारद सारखं. नारद खूप गायनाचार्य, पंडित, ज्ञानी होते. मग आता जास्त गायन कलाकारावर जास्त हे असतं मला, असं असं वाटतंय मला. त्याच पद्धतीने तिने निवडला, कारण नारदाला निवडलं. मग ही गोष्ट कोणाला कळाली? पर्वतराजाला कळाली. पर्वतराजाने शाप दिला, मला धोका दिला, सांगितलं नाहीस तू, कारण तुझं काय होईल, हरिरूप येईल तुला, माकडाचं तोंड होईल म्हणे, मग कसं लग्न करणार आहेस? आता तिचा पण केला होता, राजा लग्न करू लागला, पण तिने सांगितलं, दाईला सांगितलं, आईला सांगितलं, मला नारद ऋषी संग लग्न करायचंय. आता तुम्ही म्हणताल हे लग्नच नाही. नाही सांगितले, आधीच सांगितले, सारस्वत युगातली कथा आहे, सत्ययुगातली कथा नाही. त्या पद्धतीने नारदाचं लग्न केलं महाराज. एवढंच नाही, पुढे चालून भगवान आणि नारद ऋषी फिरत फिरत आले आणि म्हणू लागले, ही माया कशी असते दाखवा ना देवा. देव म्हणू लागले, नाही नारदा, कशाला बघतास, ही भयानक असते माया, सोडित नाही कुणाला. अहो मला बघायच्या, चला म्हणे. फिरत फिरत असताना देव गुप्त झाले आणि सांगितलं, या त्या झाडाखाली बसूत आपण, तुम्ही काय करा, इथे एक तीर्थ आहे, त्या तीर्थामध्ये आंघोळ करून या तुम्ही. नारद ऋषी तीर्थात आंघोळ करायला गेले आणि नारदाचं काय झालं महाराज, नारदी होऊन बसले. वीणा गायब झाला, हार गायब झाला, केस आले डोळ्याला, अंगावर स्त्रीचे कपडे झाले. ते नारद बघू लागले, चकित झाले, हे असं काय झालं म्हणू लागले. तेवढ्याच काळामध्ये भिल्लाचा राजा तिथं आला आणि नारदाला स्त्री रूपामध्ये घेऊन गेला. मग काय झालं नारदाला? 60 पोरं झाले महाराज. नारदाला 60 पोरं झाले. आता म्हणायलाच वेळ नाही मला, कारण हे पटकन फास्ट घ्यायच्या. आता ते नारदाला मुलं झाले आणि पुढे चालून नारद अचानक नारदाचा ते केलेला नवरा होता ना, ते मरून गेला. रडू लागला मोठ्या मोठ्यानं. आता ह्या मुलाचं पोषण कोण करेल, हे राजा मला मरून गेला भिलाचा. खूप रडू लागला. तेवढ्यात भगवंत आले. का रडायला देवर्षी तुम्ही? ते म्हणाले, तर एवढ्या मुलाचं पालन पोषण कोण करणार आहे, ते राजा तर मरून गेला.
देवानं सांगितलं, नारद ऋषी, तुम्ही स्त्री नाही, तुम्ही नारद ऋषी आहेत की बघा की जरा. खरंच बघितलं तर पण मोहे काय झालं होतं, मायेनं त्याला केलं होतं, मायानं गुरफटलं होतं महाराज. अशी माया कुणाला सोडित नाही. म्हणून शाप अनेक प्रकारचे. आता कृष्णाला शाप, रामाला शाप भेटलेला आहे. आता तेवढी कथा लांबवायचीच नाही आपल्याला. माझा अर्ध भागवत राहिलेलं आहे, पण वेळ नाही. आता वेळेच्या अभावाने मला सांगणंच होत नाही. काय करणार आहे, लाईटीनं असं केलं. मला इच्छा होती सांगायची. आता पुढं काय करायचंय आपल्याला? अजून एक कथा घ्यायच्या, म्हणजे मेन कथा घ्यायच्या. पुढं चालून महाराज रंभ आणि करंब नावाचे राक्षस होते दोन, जलामधून वर आले होते आणि एवढे मातले होते, कारण तपश्चर्या करू लागले. करंब नावाचा दैत्य पाण्यामध्ये तपश्चर्या करू लागला आणि रंभ पर्वतावर तपश्चर्या करू लागला. तेवढ्याच काळात इंद्र राजा आहे, पण नेहमी भेणारा आहे, कारण त्याला नेहमीच भीती वाटते आपल्या खुर्चीची. पाण्यामध्ये मगरीच्या रूपात गेला आणि करंबाला मारून टाकलं. आता रंभाला वाटलं आपला भाऊ तर मरून गेला, आता काय करायचे, कशाला जगायचे आपण. त्यांनी यज्ञ पेटविला एवढा मोठा आणि यज्ञामध्ये एका हाताने केस धरले आणि एका हाताने आपलं मुंडकं उडून मध्ये टाकाव. तेवढ्यामध्ये सूर्यदेव प्रगट झाला. अरे मरू नको बाबा, कारण हे बार बार भेटत नसतं. हे मनुष्य हे माणसाचा जन्म असू दे, राक्षसाचा, पशु पक्षी भेटत नसतं. आणि आत्महत्या ही भयंकर पाप असते. का करतोस आत्महत्या? नाही करायचा, आनंद लुटा. कारण पृथ्वीवर आल्यावर आनंद लुटायचा असतोय. तुम्ही सुडाच्या भावनेने तप करतात, राग ते सारा की आत्महत्या करतात. जेवढा आनंद भोगताल तेवढा सुखी असतो माणूस. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा पाव्यातला सूर जैसा, पाव्यातला सूर जैसा, ओठातोनी उघडावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.